नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. भीमप्रहार संघटनेच्या मागणीला यश, बौद्ध स्मशानभूमीत अजून एक शवदाहिनी. देगलूर येथील बौद्ध स्मशानभूमीत एकच शवदाहिनी जाळी असल्यामुळे शहरातील संबंध बौद्ध समाजाची अवहेलना आणि अडचण होत होती. याची भीमप्रहार संघटनेच्या वतीने दखल घेऊन संघटनेचे अध्यक्ष विकास नरबागे यांनी पालिका प्रशासनाकडे स्मशानभूमीत अजून एक शवदाहिनी यंत्र बसविण्यात यावे अशी मागणी केली होती. त्यास पालिकेच्या वतीने प्रोत्साहन देऊन नव शवदाहिनी यंत्र बसविण्यात आल्याने ऐनवेळी होणारी समाजाची कुटुंबना नक्कीच दूर झाली आहे. देगलूर शहरात साधारणतः बौद्ध समाजाची संख्या 10 ते 12 हजाराच्या जवळपास आहे आणि हा समाज शहरातील अनेक भागात विखुरलेला असल्याने एकाच वेळी अधिक भागातील नागरिकांचा जर मृत्यू झाल्यास तर तेथील बौद्ध स्मशानभूमीमध्ये त्यांचा अंत्यसंस्कार करण्यासाठी केवळ एकच शवदाहिनी यंत्र उपलब्ध असल्याने ऐनवेळी दुसऱ्या शवाचे अंत्यसंस्कार करण्यासाठी जागा उपलब्ध नव्हती. यामुळे येथील बौद्ध समाजाची अवहेलना होत होती. समाजाच्या प्रश्नाकडे भीमप्रहार संघटनेचे अध्यक्ष विकास नरबागे यांनी लक्ष वेधून पालिका प्रशासनाकडे अजून एक शव यंत्र बसविण्याची मागणी केली होती. त्यांच्या मागणीला हे यश आले असून प्रशासनाने ती मागणी पूर्ण केली आहे. त्या मागणीला मंजुरी देऊन नगरपालिका प्रशासनाने शहरातील बौद्ध स्मशानभूमीत अजून एक शवदाहिनी यंत्र बसविले आहे आणि ऐनवेळी होणाऱ्या अवहेलनेपासून बौद्ध समाजाची अडचण दूर केली आहे. त्यामुळे संबंध बौद्ध बांधवांनी भीमप्रहार संघटना व पालिका प्रशासनाचे आभार मानले आहे. Republic Maharashtra न्यूजसाठी देगलूर प्रतिनिधी धनाजी जोशी.